पोल्ट्री व्यावसायिकांची फसवणूक केल्याच्या आरोपावरून प्रीमियम चिक्स कंपनीच्या दहिवडी शाखेवर संतप्त पोल्ट्री धारकांनी मोर्चा काढत कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा दिला. पोल्ट्री व्यावसायिकांनी आरोप केला की प्रीमियम चिक्स कंपनीकडून शेतकऱ्यांना गुणवत्ताहीन फीड व कोंबड्यांचं वाटप करण्यात आलं, त्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं. या संदर्भात कंपनीच्या शाखेत तक्रार करताच त्यांना स्पष्ट उत्तर न देता उलट पोलिसात गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या पोल्ट्री व्यावसायिकांनी दहिवडीतील कंपनीच्या कार्यालयावर मोर्चा काढला. जोपर्यंत कंपनीचे वरिष्ठ अधिकारी येऊन न्याय देत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा इशारा आंदोलकांनी दिला. कायद्याची परिस्थिती हाताबाहेर गेल्यास त्याची जबाबदारी कंपनीवर असेल असाही इशारा यावेळी देण्यात आला. मोर्चात सहभागी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, पैलवान शंकर वलेकर, दत्तूकाका घाडगे, राजू मुळीक तसेच सातारा जिल्हा पोल्ट्री असोसिएशनचे सचिव तेजस पारगावकर, अविनाश करपे, सुहास भोसले, आप्पासू गायकवाड यांच्यासह परिसरातील शेकडो पोल्ट्री व्यावसायिक सहभागी झाले होते. दहिवडी पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. हे आंदोलन म्हणजे पोल्ट्री व्यावसायिकांच्या हक्कासाठीची सुरुवात असल्याचं मत अनेकांनी यावेळी व्यक्त केलं.